लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह 13 नोव्हेंबर 2024 पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक HM Rajpal. कोपरगाव शहरात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या दिवशी दोन गटात तुफान राडा होऊन दोन्ही गटाकडून परस्पर विरोधी गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात दोन्ही गटातील एकूण 10 जणांवर गुन्हा दाखल झाला असून यात RPI Athawale गटाचे तालुका प्रमुख अनिल रणनवरे यांच्यावरही गुन्हा दाखल झाला होता. अनिल रणनवरे यांच्यावर खोटा गुन्हा दाखल झाल्याचा आरोप सकल आंबेडकर समाज कोपरगावच्या एका गटाकडून व RPI Athawale गटाकडून करण्यात आला असून सदर खोटा गुन्हा मागे घेण्यात यावा व अनिल रणनवरे यांना पोलीस संरक्षण मिळावे या मागणीसाठी आज सकल आंबेडकर समाज कोपरगावच्या एका गटाकडून व RPI Athawale गटाकडून शहर पोलीस स्टेशनवर पायी मोर्चा नेत पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांना निवेदन देण्यात आलंय. पोलीस योग्य ती सखोल चौकशी करून योग्य कारवाई करेल आणि असे आश्वासन पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी निवेदन स्वीकारताना दिलं आहे. यावेळी मोठ्या संख्येनं सकल आंबेडकरी समाज बांधव व RPI Athawale गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
या ठिकाणी सर्व महापुरुषांना वंदन करून अभिवादन करतो. काल परवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134 जयंती साजरी झाली. साजरी झाली म्हणण्यापेक्षा जगाच्या पाठीवर 152 देशामध्ये जयंती चांगल्या शांततेत पार पडली. परंतु कोपरगावमध्ये जयंतीला थोडंसं गालबोट लागलं. फार दुःखदायी घटना घडलेली आहे. 134च्या जयंतीमध्ये अनेक मंडळं वगैरे एकत्रित त्या ठिकाणी जयंती करतात. इथून पाठीमागं आम्ही जयंती केल्या. आजवरच्या गेली 40-45 वर्षामध्ये आम्ही जयंती केल्या. त्या ठिकाणी त्या काळात काही घडलं नाही. मध्यंतरच्या काळामध्ये आता काल असं घडलं की आमच्या रिपब्लिकन पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष अनिल भाई ननवरे यांच्या घरी जाऊन, कारण त्यांच्या वडिलांचं काहीतरी वर्षश्राद्ध होतं, त्यांच्या ते घरी बसले होते, त्यांच्या घरी जाऊन त्या ठिकाणी हाणामारी करतात. तिथे कार्यकर्ते काही कोणी गुंड कोण होते ते मला माहिती नाही, पण कार्यकर्त्या सांगण्यावरून मला कळलं का घरी जाऊन हाणामारी केली. ही दुर्दैवी गोष्ट आहे. बाबासाहेबांच्या जयंतीला कलंक लावणारी मंडळी, बाबासाहेब फक्त समाजापुरते नाही, बाबासाहेब पूर्ण देशाची अस्मिता आहे आणि आपण जयंतीमध्ये भांडणं करतो. पुन्हा एकदा कुठेतरी रोडवर भांडणं झाले, त्याच्यामध्ये काही काही 4-2 कोणतरी ॲडमिट आहे. ही दुर्दैवी घटना आहे. आणि मध्यंतरच्या काळामध्ये अनिल ननवरे त्या ठिकाणी तालुका अध्यक्ष असल्यामुळं त्यांच्यावर मध्यंतरच्या काळात देखील गल्लीमध्ये कुठेतरी त्या ठिकाणी भांडणं घरी जाऊन झालेली आहेत. म्हणजे या जयंतीमध्ये तुमच्या पूर्व काही वयमानुष्य जे असेल त्याच्यावरून तुम्ही जयंतीमध्ये वाद काढला का काय असंही मला वाटतं. परंतु मी असं म्हणत नाही, हे दोन्ही माणसं माझेच आहे, पण बाबासाहेबांच्या जयंतीमध्ये वाद करणं अतिशय भयानक आणि हे चुकीचं आहे.
कारण गेले 45 वर्षामध्ये बाबासाहेबांच्या जयंती आम्ही काढल्यात, त्यामध्ये आमचे जुने जाणते सगळे कार्यकर्ते आज आहेत आहेत काही नाही आहेत. हे म्हणजे प्रकाश कोपरे असतील, कमलाकर जगताप असतील, के पी बनसोडे असतील, वितू बागुल असन, त्या ठिकाणी मच्छिंद्र राक्षे असतील, हे आम्ही सर्व एकत्रित येऊन हजारोच्या संख्येने मिरवणुका काढलेत. पण 45 वर्षामध्ये कधी गालबोट लागलं नाही. या ठिकाणी हे गालबोट लागलं गेलं, अत्यंत दुःखाची गोष्ट आहे. हे असं व्हायला नको आहे. आणि मी जर इथं असतो, त्या गुन्हे त्या ठिकाणी पोलिसांना विनंती केली असती आणि गुन्हे दाखल करायला थांबवलं असतं, कारण आपल्या हातात आहे. आपण पोलिसांना यंत्रणा त्या ठिकाणी सहकार्य केलं असतं तर गुन्हे दाखल झाले नसते. आणि माझं तर मत असं आहे की अनिल भाऊ नवरे या मिरवणुकीमध्ये नव्हते, या भांडणातही नव्हते आणि त्यांचं नाव खोटं त्या ठिकाणी वावलं गेलं आहे. त्यांचं नाव या केसेसमधून काढावं अशी मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं मागणी करतो. पुढे हे सांगतो की आम्ही असं म्हणणार नाही का रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आम्ही तीव्र आंदोलन शहरात छेडू, कारण बाबासाहेबांच्या जयंती फक्त पक्षापुरती नाही, या देशातल्या प्रत्येक समाजाच्या घटकापर्यंत बाबासाहेबांचा आनंद लोक लुटतात. आणि आपण काय उक्त घेतलं नाही की आपण त्या ठिकाणी मारामाऱ्या करावं. बाबासाहेबांनी आपलं हे शिकवलं नाही आणि या ठिकाणी ती अशी गोष्ट झाली, ही चुकीची आहे, ही दुर्दैवी आहे, हे आपल्या तालुक्याला कलंक असं मला वाटतं. आणि म्हणून या ठिकाणी जे दोषी नसतील, अनिल भाऊ सारखे जे दोषी नसतील त्यांना या गुन्ह्यातून वगळावं. आणि असंही म्हणणार नाही मी की एकदम केस सगळ्या मिटवा, ज्याच्यावर कायदेशीर जे त्याच्या गुन्ह्यामध्ये असतील त्यांच्यावर कारवाई व्हावी, कारण सगळं मिटलं तर चांगलंच आहे. मला आनंद आहे, सगळ्या कार्यकर्त्यांनी एकत्र द्यावा, दोन्ही पार्ट्यांनी बसावं, त्या ठिकाणी ठरवून घ्यावं की आपले माघार केसेस कशा होतील, त्यामध्ये मी सुद्धा सहभाग घ्यायला तयार आहे. आणि मला तर वाटतं सगळ्याच केसेस माघार व्हावा, याच्याकरता आम्ही या ठिकाणी पोलीस निरीक्षक आपले मथुरे साहेब यांना आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं, त्या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी मुस्लिम आघाडीच्या वतीनं आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी येऊन साहेबांना विनंती केली आहे, त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले, जे कोणी त्याच्यामध्ये नसतील त्यांना आम्ही सखोल चौकशी करून त्यांचं या गुन्ह्यामधून नाव कमी करू असंही आश्वासन दिले आहे. तर साहेब करतील असं आम्हाला सर्वांना ती अपेक्षा आहे. त्या ठिकाणी आम्ही थांबतो.
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.